उद्धव ठाकरे हे बाळासाहेब ठाकरेंचे सुपुत्र. त्यामुळंच उद्धव ठाकरे आजारी असताना रश्मी वहिनींना फोन करून मी नेहमी त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. त्यांनी शस्त्रक्रिया करण्याआधीही मला फोन केला होता. तेव्हा मी सांगितलं की आधी ऑपरेशन करून घ्या, तब्येतीकडे लक्ष द्या. बाळासाहेब ठाकरे यांचा मुलगा म्हणून मी नेहमीच उद्धव ठाकरेंचा मान सन्मान करेन. ते माझे शत्रू नाहीत. उद्या काही संकट आलं तर त्यांना मदत करणारा मी पहिला व्यक्ती असेल. हे वक्तव्य आहे भाजपचे सर्वोच्च नेते तथा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं. तुम्हाला खरं वाटत नाहीये ना? पण निवडणुकीच्या रणधुमाळीत एका टीव्ही चॅनलला दिलेल्या मुलाखतीत मोदींनी ही भावना व्यक्त केली आहे. इतकंच नव्हे तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी आपल्याला प्रचंड आदर असल्याचं मोदी सांगतात. बाळासाहेबांचं माझ्यावर अतिशय प्रेम होतं. मी ते कर्ज कधीच विसरू शकत नाही. महाराष्ट्रात भाजपचे सर्वाधिक आमदार आहेत, तरीही मी शिवसेनेचा मुख्यमंत्री केला. ही माझी बाळासाहेबांना वाहिलेली श्रद्धांजली आहे. आम्ही 2014च्या निवडणुकीत आमनेसामने लढलो होतो, तेव्हाही प्रचाराच्या वेळी मी बाळासाहेबांबद्दल एक शब्दही बोललो नव्हतो. उद्धव ठाकरे यांनी मला कितीही शिव्या दिल्या तरी मी बोलणार नाही, कारण माझी बाळासाहेबांवर श्रद्धा आहे. मी बाळासाहेबांचा प्रचंड आदर करतो आणि आयुष्यभर मी त्यांचा आदर करत राहीन, असंही मोदींनी या मुलाखतीत सांगितलं. सत्तेच्या लालसेपोटी ज्या मोदी अमित शाह यांनी बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडली, एकनाथ शिंदेंसारखा निष्ठावंत नेत्यासह 40 आमदार, 13 खासदार उद्धव ठाकरेंपासून दूर केले. इतकंच नाही तर कायद्यातील पळवाटांचा गैरफायदा घेत संपूर्ण शिवसेनाच एकनाथ शिंदेंच्या ताब्यात देऊन टाकली आणि त्यांच्या मदतीनं महाराष्ट्रात पुन्हा आपली सत्ता स्थापन केली. ते मोदी बाळासाहेब ठाकरे उद्धव ठाकरेंविषयी इतकं आत्मीयतेने का बोलले, या शंकेनं संपूर्ण महाराष्ट्राच्या भुवया उंचावल्या आहेत. राजकीय विश्लेषकांच्या मते महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीचे 2 टप्पे पार पडले. उर्वरित 3 टप्प्यांची रणधुमाळी वेगात सुरू आहे. या निवडणुकीत 400+ खासदार निवडून आणण्याचं मोदींचं ध्येय आहे. त्यांना महाराष्ट्रातून किमान 45 खासदार निवडून येतील अशी अपेक्षा होती. त्यासाठीच त्यांनी शिवसेना, राष्ट्रवादी हे पक्ष फोडून 2.5 वर्षातच ठाकरेंना मुख्यमंत्रीपदावरून पायउतार करून पुन्हा भाजपची सत्ता आणली. मात्र इतका खटाटोप करूनही महाराष्ट्राच्या जनतेतून भाजपला स्वीकारलं जात नसल्याचं फीडबॅक मोदींना मिळत आहेत. याउलट मोदी शाह या जोडीने महाराष्ट्रात जे फोडाफोडीचं राजकारण सुरू केलंय त्याच्या नकारात्मक प्रतिक्रिया आता उमटताना दिसत आहे. दुसरीकडे पक्षफुटीनंतरही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्याविषयी महाराष्ट्रातील जनतेत सहानुभूती आहे. जसं शिवसेनेत फूट पाडणं जनतेला आवडलं नाही, तसंच ज्या राष्ट्रवादीला मोदींनी नॅचरल करप्ट पार्टी असं संबोधलं होतं, त्याच पक्षाला केवळ सत्तेसाठी महायुतीत घेण्याचा निर्णयसुद्धा भाजपप्रेमी जनतेला पटलेला नाही. त्यामुळंच ठाकरे पवार यांना मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. आपण एकनाथ शिंदे, अजित पवारांना सोबत घेऊन टाकलेला डाव फसत असल्याचं आता मोदी शाह यांच्या लक्षात येत आहे. बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जरी एकनाथ शिंदेंच्या ताब्यात देऊन तिला भाजपचं बटीक बनवण्याचा प्रयत्न झाला तरी मूळ बाळासाहेबांना मानणारे शिवसैनिक आणि मराठीप्रेमी जनता भाजपच्या विरोधात गेली आहे. त्याचा मुंबईत फटका बसण्याची भीती मोदींना वाटतीये. त्यामुळंच तर राज ठाकरे यांचं नवनिर्माण सेनेलाही महायुतीत घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. किमान एक ठाकरे ब्रँड तरी आपल्या सोबतच असावा अशी अटकळ यामागे होती. नुकत्याच विदर्भ मराठवाड्यात झालेल्या दोन टप्प्यातील निवडणुकीत भाजपला आणि शिंदे सेनेला मोठा फटका बसण्याचे अंदाज वर्तवण्यात आले. या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा बाळासाहेबांप्रती संवेदना, उद्धव ठाकरेंविषयी सहानुभूतीचं नाटक दाखवून काठावर असलेल्या मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा डाव मोदींनी टाकलेला असल्याचं काही राजकीय अभ्यासकांना वाटतंय. इतकंच नाही तर उद्या गरज पडली तर शिंदे सेना आणि अजित पवारांना बाजूला सारून विधानसभेच्या वेळी पुन्हा उद्धव ठाकरेंशी युती करण्याचा प्रयत्नसुद्धा केला जाऊ शकतो. भाजपच्या आणि विशेषतः संघ परिवारातील एका गटाची तशी अपेक्षा असल्याचं बोललं जातंय. म्हणूनच कालपर्यंत ज्या मोदींनी नकली शिवसेना, पुत्रमोहात अडकलेला उद्धव ठाकरे अशी अवहेलना केली, त्यांना अचानक ठाकरे प्रेमाचा इतका उमाळा कसा आला असा प्रश्न आता भाजपमधून विचारला जातोय.